कोणी कोण असेल का पटापट बोलून घेऊया, पटापट जा. तसेच आपले ग्रामस्थांना सुद्धा आपल्याला सहकार्य मिळते. जसे आपले अध्यक्ष श्री गांधी मामा हे ग्रा ग्रामपातळीवरती जे काही प्रॉब्लेम असतात, अडचणी असतात, गावाचे पुढाकार घेऊन ते आपल्या गाव गावकऱ्यांना आम्हाला सुद्धा मार्गदर्शन करत असतात. शिवाय आपले भास्कर दादा, श्री सीताराम गुडेकर दादा, वापर परत म्हणजे बाकीचे ग्रामस्थ श्री सुरेश भुवळ, श्री देवजी भुवळ, श्री गंगाराम शिर्के असे वरिष्ठ मंडळी सर्व इथे हजर आहेत. ते मंडळी सुद्धा आपल्याला खूप सारी मदत करत असते. अशीच आपण त्यांची मदत आपल्याला पुढे मिळणार आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही ग्रामस्थांसाठी ते आपण एक सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी खूप सारे ग्रामस्थ आपल्याला इथे दिसत नाहीत, तरी कृपया सर्व ग्रामस्थांनी सुद्धा ऐकले हजर असेल तर त्यांनी कृपया एक पाच दहा मिनिटं आपला वेळ आपण देऊ शकता. तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, कृपया आपले विचार मांडा, आपल्या भावना मांडा. जसं काल भाई अशी गाणी बोलत की आम्हाला सुद्धा प्रोत्साहन येत होतं की काय गाणी आपल्या मंडळावरती भाई बोललेलं आहे. तरी मला वाटतं ज्येष्ठ मंडळी काय असेल किंवा आपले तरुण मंडळी दोन शब्द बोलायचे असतील तर आपलं मनोगत आपण व्यक्त करू शकता. अमित मोटकरे, दिनेश दादा, अरे बघ तुम्ही बोललात तर आपलं आपल्या भावना लोकांना पोचतील.
हॅलो, लवकरात लवकर ग्रामस्थ मंडळींनी यायचंय. सीताराम मापदी, सीताराम मापदी कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर चावडीमध्ये पूर्ण झाली. पण ह्या गणरायाची सुरुवात ज्या लोकांनी केली त्यांनाही एकदा मी या मंचावर येण्याची कृपा करतो. हॅलो, बाहेर असतील त्यांनी लवकर ज्येष्ठ नागरिक, सर्व मान्यवर ग्रामस्थ, प्रिय मित्रमंडळी आणि कोंडस चिमुकल्यांनी, आज आपण सारेजण श्री नवतरुण गणेश मित्र मंडळ देवारी दक्षिणवाडी तर्फे आयोजित या सत्कार सोहळ्यात एकत्र आलो आहोत. गणेशोत्सव हा पवित्र पर्वात जेथे गणरायाचे जागर मंगल सोहळा सुरू आहे, त्याच वातावरणात आपल्या वाडीतील एकोपा, प्रेमभावना आणि पुढील पिढीला प्रोत्साहन देणारा हा सत्कार कार्यक्रम घेण्याचा आम्हाला आनंद होत आहे. गावातील सर्व ग्रामस्थांनी गेली अनेक वर्षात मंडळाच्या प्रत्येक उपक्रमाला हातभार लावला. कोणत्याही उत्सवाचा, कोणत्याही संकटाचा प्रसंग असो, आपली दक्षिणवाडी नेहमी एक दिलाने उभी राहिली आहे. आज या निमित्ताने आम्ही आपल्या प्रत्येक ग्रामस्थांचे आभार मानतो आणि त्यांचा सत्कार करून आपली कृतज्ञता व्यक्त करतो.
आपल्या गावातील खरी शान म्हणजे आपली लहान मुले. आज या चिमुकल्यांनी शाळेत क्रीडा, संस्कृती आणि विविध उपक्रमात उत्तम कामगिरी करून वाडीचे नाव उज्ज्वल करत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, निरागस हास्य आपल्याला नेहमीच प्रेरणा देत असतो. आज या मुलांवर सत्कार करून त्यांची पुढील वाटचालीस शुभे शुभेच्छा देणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आमचे श्री नवतरुण मित्र मंडळ नेहमी सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कामात अग्रेसर राहिले. गणेशोत्सव असो, दहीहंडी असो, कार्यक्रमातून मंडळ गावात ऐक्य, संस्कार, समाजविरोधी विचार रुजवण्याचं कार्य करत आहे. हा सत्कार सोहळा म्हणजे त्याच परंपरेचा एक भाग आहे. धन्यवाद मित्रांनो. लहान मुलांचा सत्कार समारंभ करणार आहोत. प्रथम नाव आहे हृदय शिर्के. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. त्याच्यानंतर शिर्के, रुद्र शिर्के, जयराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याच्यानंतर शिर्के, शिर्या, शिर्याचे एखादा अमित मोडकरे. त्याच्यानंतर आपण प्रियांश शिर्के, सुदर्शन भावे,
जरा पुढे पण द्या, आपल्या बरोबर संपवायचं का?
साई विजय, अन्वित मापटी, सत्यम भुवड, वेदा भुवड, राम सम समृद्धी भुवड,
ते द्यायचं ना ते ना, बरोबर आहे ना?
हा.
प्रिन्स गुडेकर, आराध्या गुडेकर, गुरुलकर,
सर्वांना मान मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका.
समीक्ष भावे, ऋतुजा धाडवे,
मी पण जाऊन नाही गेलो.
गणपती बाप्पा, प्रीत गुडेकर, अर्णव भुवड,
हा.
आसावरी भुवड,
असं.
आसावरी. जर कोणाला मिळाले नसतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. माननीय श्री झांजू भावे, झांजू भावे करणार आहे आपल्या मंडळ स्वागत टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. आपल्या या सगळ्या मान्यवरांचे आपल्याला स्वागत करायचं आहे. हे ग्रामस्थ मंडळ हे वेळोवेळी आपल्याला सर्व कार्यक्रमात भाग घेतात, आपल्या सहकार्य करतात. गणपती बाप्पा. त्याच्यानंतर भास्कर भास्कर गुडेकर. त्याच्यानंतर आपल्याला सहकार्य करणारे ढोल सनई, गावाचा कोणता पण कार्यक्रम असतात तेव्हा गंगाराम भावे, सॉरी गंगाराम शिर्के त्यांचं सत्कार करणार आहेत आपले दिनेश मापदी. गणपती बाप्पा.
गंगाराम, हॅलो हॅलो. विशेषतः आपले गंगाराम बाबा शिर्के यांचं आपल्याला जेव्हा मंडळाचे कार्यक्रम असतात तेव्हा जेवणासाठी ते आपला नेहमीच हेल्प करत असतात. आता मागे झालेल्या देवारे प्रेमीसाठी त्याने पुलावची व्यवस्था एक दिवस सांगण्यावर केली की आज उद्याला आपल्याला पुलाव बनवायचा आहे, तर त्याच्या हिशोबाने त्यांनी सर्व मटेरियल वगैरे देऊन, तसेच आपल्या क्रिकेटचे सामने असतात आपण ठेवलेले किंवा आपल्या कुठला पण कार्यक्रम असो त्यांचे लागतं, त्याच्याबद्दल एक त्यांच्यासाठी नवतरुण गणेश मित्र मंडळ आपण सदस्य आम्ही ऋणी आहोत, तरी आपल्या सहकार्य असंच आम्हाला लाभत राहो हीच आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
गणपती हॅलो.
त्याच्यानंतर आपण सत्कार करणार आहोत माननीय श्री गंगाराम भावे यांचे सत्कार करणार आहेत.
विसर्जनला ते विसर्जनला
त्या दिवशी लावायचं आहे.
आपल्या छातीवर दिसला पाहिजे विसर्जनला. बाबा इकडे या.
गणपती बाप्पा. त्याच्यानंतर आपले ग्रामस्थ मंडळ देवजी भुवड यांचे सत्कार करणार आहेत वसंत मापती. सुरेश भुवड यांचे सत्कार करणार आहेत मधुकर गुडेकर. माननीय श्री सुरेश भुवड जसे खूप आपल्या ह्या मंडळासाठी बोला गावासाठी आता जेव्हापासून गावाला राहिले खूप त्यांचे सहकार्य लाभत आहे. मंडळ त्यांचे आभारी आहे. गणपती बाप्पा. त्याच्यानंतर सीताराम गुडेकर, सीताराम गुडेकर वस्तू
श्री सीताराम गुडेकर हे आपल्याला आपल्या गावचे पाटले आहेत आणि आम्ही होळीपासून आम्ही बघितलं की आपल्या दक्षिणवाडीसाठी त्यांचं जे आपले सहकार्य आहे होळीसाठी होळीसाठी किंवा म्हणा गणेशोत्सवासाठी म्हणा. आताच मी उदाहरण देतो की आम्ही जेव्हा इथं डेकोरेशन करत होतो तेव्हा बाहेर कचरा पडलेला होता, आम्ही मुलं काम करत होतो, तर त्यांनी कुणालाही न विचारता सरळ बाहेरचा कचरा पूर्ण साफ करून पटांगण क्लिअर केलं. अशी यांची आपल्याला नेहमीच मदत लागते, तशी तशी पुढे मदत आपल्याला लाभत राहावी ही.
यांचे सत्कार करणार आहेत महेंद्र भावे. सुभाष बुरुडकर यांचे सत्कार करणार आहेत.
ए श्रेयस, तू बस जा तिथं खालती. ए कसा खाली आहे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या देवारे दक्षिणवाडीला एकत्र आणण्याचं ज्यांनी प्रयत्न केले असे धडाडीचे कार्यकर्ते, खरंच त्यांची आम्ही कधी उणीव भासेल आम्हाला, त्यांना कधी विसरता येणार नाही. आम्ही आज आहोत, उद्या आमची तरुण पिढी येईल, त्याच्यानंतरची पण येईल, पण ह्यांना कधी विसरू शकत नाही, कारण ह्यांनी बीज रोवलंय आणि आज हे वटवृक्ष निर्माण झालंय. तर असे आहेत आपले सगळे मंडळी महेंद्र भावे, शशिकांत गुडेकर, दिनेश मापदी, दिनेश शिर्के, भरत मापदी, वसंत मापदी, सीताराम मापदी, रमाकांत गुडेकर, मधुकर गुडेकर यांनी स्टेजवर यायचंय फटाफट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या सगळ्यांचं या सगळ्यांचा सत्कार करायचा आहे. अच्छा, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये जेव्हा स्थापनेमध्ये असतेवेळी रमेश फुले आणि गंगाराम शिर्के सुद्धा हे होते, त्यांनी पण जायचं आहे. तर त्यांना आपण मंडळाचं बॅच लावायचं आहे, त्याच्यानंतर त्यांचा सत्कार करायचा आहे, एकत्र सत्कार करायचा आहे. प्रयत्न केला म्हणून आज हे मंडळ, ही देवारी दक्षिणवाडी एक कार्यक्रम एकत्र आहे. तर आपल्या ह्या मंडळाचे आताचे नवयुवक अभिषेक मापदी, राहुल भुवड, वैभव मापदी, पंकज भावे, साजन मापदी, सुरेंद्र गुडेकर यांनी पुढे जाऊन त्यांना सगळ्यांना बॅच लावायचा आहे, बॅच लावायचा, सत्कार करायचा आहे. तर जी जेव्हा सारखीची तरुण पिढी होती त्यांच्या मनात ते विचार आले की आपण एकत्र आलो पाहिजे, आपण हे बीज रोवलं पाहिजे या देवारे दक्षिणवाडीमध्ये. आज त्यांच्या पंचक्रोशीमध्ये आहे, आपल्या तालुक्यामध्ये आहे.
सांग प्रोफेशनल.
ज्यांना ज्यांना बॅच आणि टोपी मिळाली आहे त्यांनी कृपया करून ती टाकू नये, कारण ती आपल्याला आवडते.
की देवारे दक्षिणवाडीची आन बान शान तर प्रथम ती ही आहे. त्याच्यानंतर ही आन बान शान ज्यांनी ही घडवली ते हे लोक. दुःखाची गोष्ट म्हणजे म्हणजे आपल्यामध्ये आज नाही आहे ती गोष्ट, ह्या लोकांमध्ये नाहीये, पण त्यांनी खूप काय कार्य करून म्हणजे हे बीज रोवलेलं होतं, त्यांनी हे सहकार्य केलं होतं. त्याच्यामध्ये आपले मंडळाचे आजी अध्यक्ष होते चंद्रकांत भुवड, त्याच्यानंतर रामचंद्र मापदी, कैलासवासी बाळान मापदी, कैलासवासी कृष्णा मापदी, कैलासवासी शांताराम भावे, कैलासवासी किशोर मापदी. आज त्यांची कृष्ण सदानंद भावे, रामदास गाडवे यांची सुद्धा आपल्याला उणीव कुठेतरी भासत आहे. आणि असं खूप जणांनी सहकार्य करून हे मंडळ हे आपलं वटवृक्ष मोठं केलं आहे. त्याच्यामुळं सर्वांचे कुठे पण असतील त्यांनी तर ह्या मंडळाचे हे रोप नक्की बघत असतील, वटवृक्ष नक्की बघत असतील आणि त्यांचा आशीर्वाद हे कायमस्वरूपी आपल्याकडे असेल. धन्यवाद.
त्यांनी असं ठरवलं की गणपती जर आणून जर आपण आपल्यामध्ये एकत्रितपणा येत असेल ना, गाव एकत्रितपणा सगळं सगळं म्हणजे एकजुटीने राहत असेल, या दृष्टिकोनाचा गणपती आणण्याचा मतलब आमचा हाच होता. आणि थोडंफार आपल्या गावकऱ्यांना सुद्धा हे म्हणजे आपल्या सार्वजनिक गणपती नसल्यामुळे तिथे नाचण्या गाण्याचा समजा त्रास होत होता. तर हे सुद्धा आपण एकत्रित जर आणून गणपती आणला तर हे सगळे सुरळीत चालू शकतो आणि आपण एकत्रित येऊ शकतो. आता आमचं असंच नाही, आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की नवीन पिढीला आम्ही बारा पोरं होतो. होळी असो, लग्न असो किंवा गणपती असो, आम्ही स्टार्टिंग पासून गणपतीला स्टार्टिंग पासून बाराचे बारा पोरं यायचं. आम्ही असं बोलत नाही की आता तुम्ही पण यायला पाहिजे, तशी आमची एकजुटी होती आणि ते अजून सुद्धा आमची एकजुटीच आहे. अशीच जर सगळ्यांनी जर एकजुटीत जर पाळला, आणि त्या टायमाला तुम्हाला हे पण सांगतो, आम्ही बारा जण होतो त्या टायमाला आम्ही जी आपण पाच दिवसाचा गणपती असायचे, चार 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 अशी मंडळी सकाळपासून संध्याकाळपासून पर्यंत त्याच्यामध्ये आम्ही ऍडजस्टमेंट करायचो की दुपारपर्यंत किती किती जण राहायचे आणि संध्याकाळपर्यंत किती जण राहायचे. तसेच जर समजा कुठे जर जायचं जायचं असेल समजा ते आमच्या ह्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करून घ्यायचं. असेच तुम्ही पण जर हे असंच जर कार्यक्रम जर पुढे ठेव, आता कधी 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 बघा आपल्या इथे कोण पण नसतो. आता त्या टायमाला आम्ही बारा पोरं होतो, आता आपली किती पन्नास पोरं आहे, तरी सुद्धा कधी कधी असे असतं की चावडीमध्ये दोन पोरं पण नसतात. आम्ही असं बोलत नाही, अशी म्हणजे सगळ्यांनी ऍडजस्टमेंट जर करून जर सगळं काय कार्यक्रम केला तर आम्ही आता काय माहिती आहे काय तुम्हाला काही प्रोत्साहन देणार आहोत.
हा, आता तुम्हीच आम्ही काही बोलणार नाही, फक्त आम्हाला जर विचारणार भेटला समजा आता आम्ही सहकार्य करू. परंतु आता ह्याच्या आता आम्ही झाड लावलंय, आता आम्ही बोललात तुम्ही की हे झाड लावलंय, आता फुलवायचं कसं, वाढवायचं कसं हे तुमच्या हातामध्ये आहे. आम्ही लावायचं काम केलंय पूर्ण आहे आणि आम्ही खत पाणी सगळं पूर्ण हे केलेलं आहे. आता दवडर झाड पूर्ण फुलून गेलेलं आहे. आता त्याच्यावरती कशी भरभराट करायची ही तुमच्या हातामध्ये आहे. एवढं बोलून मी संपवतो. माझी.
तसेच महेंद्रांना
नमस्कार मंडळी. एकोणीसशे त्र्याण्णवला जे बीज आम्ही पेरलेलं होतं ते बीजाचं आज रोपटं झालेलं आहे. ते रोपटं होऊन त्याला ते फुलाला सुद्धा लागलेलं आहे आणि पुढे पुढे ते आणखी कसं मोठं होईल हेच आज आम्ही या आताच्या तरुण पिढीला सांगत आहोत. आणि आज आपली एकी कशी राहील, आपल्या वाडीची एकी कशी राहील हे आज आम्ही आज सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे आणि पुढे सुद्धा तुम्ही ते दाखवून द्यायचं आहे. बस एवढे बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद.
श्रेयस शिर्के यांनी आपल्याला इथे डेकोरेशनसाठी जे हे चित्र रंगवले, का चाकं वगैरे किंवा ब्रश धुणं, चुना भिजवून देणे अशी कामं केली आहेत. तर श्रेयस शिर्के आणि श्री संजय भुवड यांचे चिरंजीव सत्यम भुवड यांनी आपल्याला इथं मोलाचे सहकार्य केले आहे. तर त्यांच्यासाठी आम्ही या मंडळाकडून हे गिफ्ट आणले. तर श्रेयस शिर्केसाठी गिफ्ट सीताराम माते देतील आणि सत्यम भुवड सुद्धा त्यांनी गिफ्ट द्यायचे आहे. ते दोघांनी येऊन पुढे गिफ्ट घ्यायचं आहे.
दोघांनी सोबत या.
हे मंडळातून प्रोत्साहनासाठी गिफ्ट आहे की तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा बाकीची मुलं आहेत ती सुद्धा इथे हजर असली तर इथे आपल्याला काही नाही सहकार्य करतीलच.
दोघांना.
अरे कॅमेरामॅन रात.
भुवड यांच्यासाठी सुद्धा आपण गिफ्ट देत आहोत. तर आपल्या मंडळाचे अमित मोडकडे साजन यांनी हा गिफ्ट द्यायचा आहे. विदाउट प्रॅक्टिस टॉप फाय जर उठले असताना पाच नंबरचं बक्षीस म्हणजे पाच नंबरचं. तशी ते दररोज शिर्के आता हजर झाले आहेत तर त्यांचा पण सत्कार. मागच्या वर्षी नव्हे, त्याच्या आदल्या वर्षी आणि वर्षानुवर्षे जवळ जवळ मागच्या चार पाच वर्षापासून जी आपल्याला मुलं सहकार्य करत आहेत, म्हणजे सर्वच मुलं सहकार्य करत आहेत, पण ह्या वर्षी स्पेशली दहीहंडी उत्सव, गणेश उत्सव असे जे पेंटिंग, गणेश मूर्ती चढवून आणणं, इकडे वाडीमध्ये घेऊन येणे, खरेदी करणं, यासाठी सर्वच मुलांनी सहकार्य केलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे एकदा आभार मानतो. पण जी निवडक मुलं इथं हजर राहून दिवस रात्र मेहनत करून हे डेकोरेशन उभारलंय त्यांच्यासाठी श्री संजय भुवड यांच्याकडून एक सरप्राईज गिफ्ट आहे. ते त्यांना मी म्हणजे अरुण भुवड सर्वांना देऊन टाकतील. वैभव माती या मुलांसाठी माझ्याकडून, कारण या मुलांनी इथे उभं राहून एवढी कामं केली आहेत, पुढच्या वर्षी आणखी मुलं राहतील उभे, अशासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर हे सरप्राईज गिफ्ट फक्त माझ्याकडून आहे तुम्हाला. नो मंडळ, नो एनी वन.
संजय भुवड यांनी त्यांना देण्यात यावं अशी माझी इच्छा आहे.
नाही नाही नाही.
पुढचं नाव असतं
अभिषेक मापती, पंकज बावे, आशुतोष गुडेकर, सुरेंद्र गुडेकर, शुभम मापती, उपेंद्र प्रणीत, ओमकार आणि अथर्व.
तो नाही भावी.
अन्ना पकडा, व्हिडिओ चालू आहे.
बोललो हे गणपती बाप्पा आणि यांच्या असे हे श्रम आहे ते, ज्याच्यामुळे त्यांना ते देणगी स्वरूपात गिफ्ट स्वरूपात देत आहे.
ही हा हा ही
कोण आला?
त्याच्यानंतर
हे स्पेशली ओमकार शिर्के इथे नव्हता, पण खरेदीला रात्री दहा वाजेपर्यंत आपल्यासोबत तिकडे होता. म्हणजे एकच वेळ
काही कारणास्तव ओंकार शेट्टी येऊ शकले नाही, तर त्यांना
आणि बाकीचे मुलं ज्यांनी मेहनत घेतली आहे त्यांना गिफ्ट असेल तरी पण त्यांनी पुढच्या वर्षी यायचं आहे.
प्रणित पण आहे. हे आज यावर्षी उपस्थित राहिलेले नाहीये, ते पण आम्हाला कुठेतरी मनात मनाला खटकतोय, पण ते काही कारणास्तव त्याच्या कामानिमित्त ते येऊ शकले नाही, तर त्यांचे सुद्धा एकदा आपण मनपूर्वक आभार मानूया. तर ह्या कार्यक्रमात जर कोणाचे नाव राहून गेलं असेल तर क्षमा असावी. आणि आता या कार्यक्रमाचे आपण
मला एक दोन शब्द.
आपणा सर्वांना नम्रतेची विनंती अशी की आपण जे सत्कार समारंभ करता हे बा महिला पण तिथे पाहिजे होत्या असं मला देहामध्ये मनाची खंत आहे.
काय सूत्र हलवतो, ते कशा प्रकारे हलवतो आणि एकत्रितपणे सर्वांना कसं आणायचं त्याचं सर्वांना त्याने प्रात्यक्षिक देऊन आपल्याला सर्वांना त्याने मार्गदर्शन करून आपला जो हा वटवृक्ष एवढा मोठा झाला आहे त्याचं खरं श्रेय जात आहे ते संजय गोड यांना. तर आपण सर्वांनी मिळून त्याचा आभार मानूया आणि त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करूया. सीताराम माबदी हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करते.
सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करायचं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, दक्षिणवाडीच्या राजाचा.
श्री सुरेश बुवाडे करतील.
भूपेनला नका देऊ.